आता गाव पातळीवर पोहोचणार मिशन ओ टू पार्कचा खामगाव पॅटर्न. राज्य सरकार झाडे लावा झाडे जगवा याकरता कोट्यवधींचा खर्च करत असली तरी बहुतांश वेळा तो फक्त कागदोपत्रीच राहतो. पण खामगाव येथील डॉक्टर कालिदास थानवी आणि त्यांच्या पत्नी हे गेल्या सात वर्षांपासून रुग्णसेवेसोबत निसर्गसेवेतही मनपूर्वक कार्यरत आहेत. थानवी दाम्पत्याच्या पुढाकाराने खामगावात दरवर्षी गिरनेथॉन स्पर्धा भरते, जिथे हजारो झाडे केवळ लावली जात नाहीत तर त्यांचे संगोपनही केले जाते. त्यामुळे या उपक्रमाला आता खामगाव पॅटर्न म्हणून ओळख मिळाली आहे. अलीकडेच बुलढाण्याबाहेर प्रथमच चाळीस गावात पाचशे झाडे लावून हा उपक्रम यशस्वी ठरला. स्थानिक वृक्षप्रेमींनी खामगाव पॅटर्नचा अभ्यास करून हा प्रयोग राबवला. आता डॉक्टर थानवी दाम्पत्याची इच्छा आहे की हा उपक्रम गाव पातळीवर आणि राज्य पातळीवर पोहोचावा. यासाठी ते सर्व जिल्हे, तालुके आणि गावांना मोफत मार्गदर्शन देण्यासाठी ते सज्ज आहे.
सगळ्यात पहिले आम्ही प्रोजेक्ट ओ टू असं एक छोटंसं गाव आपल्या गल्लीतच झाडं लावायला सुरुवात केलं. मी आणि माझ्या वाईफ यांनी असं डिसिजन घेतलं की आता आपण रोड वायडिंगसाठी खूप झाडं कटलेले आहेत, आपण थोडंसं प्लांटेशन चालू करू. तर प्रोजेक्ट ओ टू म्हणून आम्ही स्टार्ट केलं. त्याच्यानंतर त्याला थोडं मोठं स्वरूप द्यायचं म्हणून आम्ही मिशन ओ टू म्हणून त्याला आपण एक नाव दिलं आणि गल्लोगल्ली झाडं लावायला सुरुवात केली. घाटपुरी रोड, किसन नगर, हळूहळू तो प्रोजेक्ट वाढत गेला. तर त्याला आम्ही टॅगलाईन दिली mission O two invest for oxygen. तर काही दिवसानंतर मग हा थोडा वाढत गेला आणि मग आम्ही एक ग्रीनॅथॉन नावाचा एक कन्सेप्ट आणला. ग्रीनॅथॉन म्हणजे रन अँड प्लांट. रन म्हणजे स्वतःसाठी आणि प्लांटेशन अर्थसाठी. तर त्यासाठी आम्ही किनी महादेव फाट्यावर आपण पहिल्यांदा एक रन घेऊन प्लांटेशन केले, एक बारा ते पंधराशे झाडं लावले. नंतर रिलायन्सचा खूप मोठा सपोर्ट होता. नंतर आता खामगावला आम्हाला चान्स भेटला, तर खामगावला आम्ही इथे शेळके साहेबांच्या मदतीने, नगरपालिकेच्या सपोर्टनी आणि रिलायन्सच्या मदतीने इथं आम्ही एक पहिला जी रन घेतली थर्ड नंबरची, ती इथं घेतली होती. सगळ्यात पहिले ग्रीनॅथॉनचे आमचे चीफ गेस्ट होते संदीप काटे, ते सातारा हाफ हिल मॅरेथॉनचे फाउंडर प्रेसिडेंट होते. नंतर लताताई करे आल्या. तिसऱ्यांदा आमच्यासोबत वीज कंपनीचे नरहरी केणे सर आले होते. त्याच्यानंतर घनश्याम चांडाक आणि सगळ्यात लास्ट इयरमध्ये सगळ्यात मोठा ब्लास्ट होता आमच्यासाठी, खामगावकरांसाठी, कृष्णप्रकाश सर स्वतः आले होते. ते आपल्या जनुना तलावाच्या प्रवेशद्वारापासून गणेश घाटपर्यंत ते स्वतः रन करून ते इथं त्यांनी प्लांटेशन केले. आणि शेवटचा उपक्रममध्ये मोठे माणूस म्हणजे मिशन पाचशेचे आपले उज्ज्वल कुमारजी चव्हाण, जे खूप मोठे I R S ex ex I R S officer आहेत, त्यांनी आपल्याला चान्स दिला, त्यांनी सेवा दिली. तर असा करून हा कन्सेप्ट आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला. याचा बेसिक आहे की फन फन पाहिजे, कारण प्लांटेशन कधी कधी थोडा ड्राय सब्जेक्ट असतो, तर to make it a funny आणि सगळ्यांनी एन्जॉय करायला पाहिजे, अशा कन्सेप्ट हा ग्रीनॅथॉनचा आमचा रन अँड प्लांटचा आहे.
आता हे रोपटं आहे जे लावलेलं आहे तुम्ही, हे फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. परिसरातूनही तुम्हाला याच्या कन्सेप्टबद्दल विचारला जाते. राज्यस्तरापर्यंत हा एक प्रोजेक्ट जात असेल तर कसं तुम्ही त्याला पाहता?
लकीली यावेळेला चव्हाण सर आले होते तर आमचं बोलणं झालंच की सर आम्हाला प्रोजेक्ट रिप्लिकेट करायचा आहे. तर चव्हाण सरांनी एकदम पॉझिटिव्हली आम्हाला अप्रोच दिला आणि सरांनी त्यांच्या डिस्कशनमुळे आम्ही चाळीसगावला सुद्धा तिथे जाऊन सुद्धा एक खूप छान मॅरेथॉन घेण्यात आलेली आहे. चाळीसगावकरांचा आणि चव्हाण सरांचा आणि तिथले सी ओ जोशी सरांचा खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन, कारण हा ग्रीनाथॉन सीझन सिक्स म्हणजे पाच खामगावात झाले, सहावा ग्रीनाथॉनचा सीझन आपला चाळीसगावला झालेला आहे. तर तो एक खूप मोठी आम्हाला एक अभिमानाची, खामगावकरांसाठी खूप मोठी बाब आहे की खामगावातून मिशन ओटूतून ही ग्रीनाथॉन सगळीकडे पसरत चाललेली आहे. आता
एक शेवटचा प्रश्न की बघ, आता प्रत्येकाला एखादी कन्सेप्ट करण्याची आवड असते, पण आपण फार खडतर परिश्रम घेतलेले आहे या मिशन ओटूला एक ब्रँड नेमपर्यंत पोहोचवलं. राज्यातून इतरत्र कोणी आपल्यापर्यंत आलं, ही संकल्पना त्यांच्या ठिकाणी राबवायची आहे, तर त्यांना का तुम्ही आव्हान करता?
मला आम्हाला फक्त हीच मदत पाहिजे, कारण आम्हाला फंड्स कोणी ना कोणी कंपनी देईलच आणि रिलायन्सचा तर खूप बॅकबोन आहे, आम्हाला खूप मोठा सपोर्ट आहे. तर आम्ही कोणत्याही नगरपालिकेकडून अशी आशा करतो की आम्हाला कुठून तरी एखाद एकर जमीन, फेन्सिंग आणि पाण्याची व्यवस्था अशी करून दिली तर मिशन ओटूची टीम संलग्न होऊन कोण्याही नगरपालिकेसोबत काम करायला नेहमी तयार राहणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही एक प्रकारे रुग्णसेवा देखील करत असता, आता ही निसर्गाची एक प्रकारे तुम्ही सेवा करताय, तर कसं या युवा पिढीला याच्यात जोडण्याकरता तुम्ही प्रयत्न करत आहे?
बस आपण सगळे काम तर करतोच आहे, स्वतःसाठी तर सगळे जगताच आहेत आणि आपण जिंदा हूं मैं ये दिखाना है तुम लोगों को सबको, तो काही ना काही हालचाल व्हायलाच पाहिजे. आणि सोशल आस्पेक्ट हा खूप इम्पॉर्टंट आणि व्हायटल इश्यू आहे. ग्लोबल वॉर्मिंगचं काही बोलायचं कामच नाही आहे, सगळ्यांची ही जबाबदारी आहे आणि हे त्या, त्यामुळेच हा कन्सेप्ट क्रिएट केलेला आहे ग्रीनाथॉन रन अँड प्लांट. म्हणजे आपण मस्त मजेत येतो, पळत येतो, धावत येतो, इथं मस्त प्लांटेशन करतो, ब्रेकफास्ट होते, मेडल्स भेटतात मुलांना, जिंकणाऱ्यांना, तर एक मजा आहे आणि फन आहे. तर हा प्रोपोगेट व्हायला पाहिजे. मला तर वाटते ऑल ओव्हर इंडियापर्यंत हा ग्रीनाथॉन खामगावातून गेला तर खूप मला आनंद होईल.
निश्चित. आणि समजा जे आपणच शेवटी एक संपर्क नंबर जो आहे की ज्यावर काही ही माहिती घेण्याकरता कुणाला हा प्रोजेक्ट त्यांच्या ठिकाणी राबवायचा असला, कारण की अजून पावसाळा सुरूच आहे, याही वर्षी ते सुरू करू शकता. म्हणजे मिशन ओटूचा आपण सांगितल्याप्रमाणे सातवा सीझन देखील लवकरच होऊ शकतो का?
होऊ शकते, होऊ शकते.
कोणता संपर्क क्रमांक योग्य राहील?
एक आमचा मिशन ओटूचा नंबर आहे nine double zero four seven one seven two, एकाहत्तर बहात्तर बहात्तर, nine double zero four seven one seven two seven two, है ना.